सिंधूकन्या स्वानंदी संतोष सावंत हिने पाटणा येथे झालेल्या खेलो इंडिया स्पर्धेत शंभर मीटर झालेली हर्डल शर्यत चौदा पॉईंट चौसष्ट सेकंदात पार करून महाराष्ट्राकडून खेळताना सिल्वर मेडल पटकावून महाराष्ट्राचा झेंडा फडकवलाय. तसेच चारशे मीटर हर्डल्स रिले शर्यत स्वानंदी सावंत हिने एकेचाळीस पॉईंट एकाहत्तर सेकंदात पार करून गोल्ड मेडल पटकावलाय. सिंधूकन्या स्वानंदी हिने अशा पद्धतीनं डबल धमाका केलाय. तिच्या यशाबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. लहान वयातच जिद्द, चिकाटी, परिश्रम आणि ग्राउंडवरची मेहनत, त्याचबरोबर तिला लाभलेले कोच त्रिंबक मोरे यांच्या नेतृत्वाखाली तिनं हे यश संपादन केलंय. स्वानंदी हिचं मूळ गाव सिंधुदुर्गातील तरळे हे असून मसुरे हे तिचे आजोळ आहे. तिच्या या दमदार कामगिरीमुळे सध्या सर्व स्तरातून तिचं कौतुक होत आहे.